नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे माझ्या ओवीचं बोरन्हाण. एकवीस तारखेला ओवीचं बोरन्हाण घातलं गेलं. आता त्यामध्ये जे घरामध्ये डेकोरेशन केलं ते आमच्या मुलांनी, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाने आणि मुलीने, असं दोघीं दोघांनी घरच्या घरी अगदी केलं होतं. खूप छान केलं होतं. पहा, खूप सुंदर असं बनवलेलं आहे. आणि भावा बहिणीच्या मुलांनी पाठीमागचं डेकोरेशन केलं, तर हे बिस्किटाचे जे डेकोरेशन होतं ते बहिणीच्या मुलीने केलं होतं दुसऱ्या. आणि इथे बघा डेकोरेशन चालू आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे, खूप सुंदर असं सजवलं होतं. आणि तुम्हाला बोरन्हाण का करायचं आहे, त्याचं महत्त्व काय आहे या व्हिडिओमार्फत तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ओवीचं बोरन्हाण कसं झालं, खूप छान अशा पद्धतीने फुल टू धमालमध्ये झालं. इथे बोरन्हाणला सुरू व्हायच्या अगोदर ओवीचं अभ्यंग स्नान केलं गेलं, ज्यामध्ये दूध आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकून तिचं जे अभ्यंग स्नान आहे ते तिला घातलं गेलं. ते तुम्हाला इथे पाहायला मिळते. पहा, आता इथे तुम्हाला इथं ओवीची आंघोळ करताना दिसत आहे मी. आणि हे तिचे दागिने, हे हळव्याचे दागिने असतात. जे हलव्याचे दागिने मुलांना किंवा नववधूला सुद्धा जेव्हा लग्न होऊन झाल्यानंतर पहिल्या वर्षी असतं त्याला मिळतं. पण आता इथे मी ओवीचं बघा फ्रॉक ठेवलेला आहे छानपैकी घालण्याच्या अगोदर, आणि तिचे दागिने, आणि इथे अजून डेकोरेशन व्हायचं आहे ते तुम्हाला पाहायला मिळते. इथे मी तिला सजवताना तुम्हाला इथे पाहायला मिळते. वा, काय काय घातलंय बरं, खूप आनंदी होती आमची ओवी, एकदम हौशी. त्या आणि ह्याच्यामध्ये जे तिची मजा आली ना, आणि एक वेगळे थीम म्हणजे तुम्ही ह्यातनं निसर्गातून देणारे पदार्थसुद्धा त्यांना द्यायचंच आहे आणि शिक्षणाचं सुद्धा मी एक थोडीशी दिलेली आहे. ते शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये पहा काय मी त्यांना गिफ्ट दिलं मुलांना ते. आपण बोरन्हाणाची माहिती जाणून घेऊया. यंदाची मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी रोजी येते. सोळा फेब्रुवारीपर्यंत फेब्रुवारीपर्यंत रथसप्तमी आहे. या काळात बोरन्हाण करण्याचे महत्त्व आपण जाणून घेऊया. आणि ह्याच काळामध्ये का केलं जातं, वयाच्या पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे संक्रांतीची रथसप्तमी का केली जाते किंवा बोरन्हाण का करावे, हे सर्व तुम्हाला ह्या माहिती तुम्हाला सांगणार आहे मी. बोरन्हाण संदर्भात काय अशी ही एक आख्यायिका आहे की पूर्वी करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केलं जातं. ज्याप्रमाणे आपण आपले बालपणाचे पहिले संक्रांतीचे फोटो पाहून सुखावतो, त्याप्रमाणे या आठवणीचे हस्तांतर पुढच्या पिढीकडे व्हावे यासाठी अशा सोहळ्यांची आखी आखणी केली आहे. यात कमी अधिक झाल्यास काहीच वावगे ठरत नाही. यथाशक्ती हा सोहळा पार पडावा आणि घरच्या घरी घरभर आनंदाची शिंपड व्हावी हीच या सोहळ्याची गंमत.
या सोहळ्यासाठी आपल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकरुवाड्यांची हळद कुंकू लावून सन्मान केला जातो. तिळगुळ देऊन आदरातिथ्य केले जाते. गप्पा, गोष्टी, गाणी, नाच यामुळे छोट्याशा घरगुती समारंभ उत्साहात आनंदात पार पडतो. या आठवणी आयुष्यभर असतात. बोरन्हाण घालताना लहानग्या उत्साही साज उत्साहमूर्ती साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो. मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर, पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आणि काळे कपडे वापरतो. त्याप्रमाणे बाळाच्या काळ्या कपड्यांवर उठून दिसत दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना ब बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने केले जातात. या शृंगारामुळे बाळमूर्ती अधिकच शोभून दिसते. बोरन्हाण घालताना बाळाला लागणारा नाही अशा बेताने व वजनाचे हलक्या पण आकर्षक तर वर्ध आरोग्यवर्धक गोष्टींनी बोरन्हाण घातले जाते. त्यात चुरमुरे, लाह्या, हलव्याचे दागिने, छोटेसे बोरं, चिंच, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेटं, बिस्किटं अशा गोष्टींसह समवेत केला जातो. या सोहळ्यात सहभागी झालेले इतर मुलांना ते खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आवडीत रा आवडत राहतात आणि उत्साहमूर्ती बाळाला किंवा लहान मुलांना या खेळाची गंमत वाटते. मकर संक्रांत ते रथसप्तमीच्या काळात तान्हा बाळाचे तसेच पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण हा एक सु शिशुसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी ऋतू ऋतुमानाशी जुळवून घेताना साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. यात संस्काराबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी आवडीची गोष्टी समावेश केला जातो. अगदीच तान्हा बाळ या गोष्टी अनुभवणे आवश्यक आहे. म्हणून पाच वयाच्या पाच वर्षापर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते.
घे तू पण एक ब- बाईट घे.
नुकत्याच वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांना आठवणीत राहतो राहतो होतात जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, पर परंपरेशी, निसर्गाशी त्यांचीही नाळ जोडली जाते. त्यामुळे आपण हे बोरन्हाण करतो. तुम्हाला सगळ्या प्रश्नांची आता उत्तरं मिळालीच असतील. का बोरन्हाण करायचं, कशा पद्धतीने करायचं, त्या बोरन्हाणामध्ये काय काय टाकायचं आणि त्याची म्हणजे पाठीमागची जी कथा आहे जी तीसुद्धा तुम्हाला माहिती पडलेली आहे.
बिस्किट घे तुला, बिस्किट घे तुला, मला गिफ्ट दे. हा, बस.
अशा प्रकारे सर्व बोरन्हाणाची माहिती आहेच. त्याचप्रमाणे माझ्या ओवीचं सुद्धा बोरन्हाण आम्ही केलं आणि खूप सुंदर अशा पद्धतीने झालेलं आहे. तुम्हाला आवडतंय का पहा, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. इथे मामा, मावश्या, सर्व नातेवाईक माझ्या आलेले आहेत. काका, काकी, आत्या, मा सगळ्यांनी आणि सगळ्यांनी गिफ्टसुद्धा दिले. त्यामुळे मुलांचे तर हवस म्हणजे खूपच आवडीचे गिफ्ट वगैरे असतात, त्यामुळे त्यांना गिफ्टसुद्धा खूप मिळालेले आहेत. मामांचा मान असतो, त्याप्रमाणे मामांच्या मानाने त्यांनी दिलेलं आहे काय काय त्यांना गिफ्ट. आणि त्याच्यानंतर मी मला जे जमलं, मला जे वाटलं, एक थीम ठेवली होती बाळांसाठी काहीतरी गिफ्ट द्यायचं, कारण की आणि मेन होतं की ओवीला जेव्हा बोरन्हाण, ओवीचं बोरन्हाण झालं त्याच्या डोक्यावरनं टाकलेल्या हे जे मा म्हणजे माझा भाऊ दिसतोय हा मोठा आणि बाकी सगळे आणि भाऊ एक छोट्या भावाचा मुलगा, कारण छोटा भाऊ वारल्यामुळे त्याचा मुलगा, ते सुद्धा त्याच्या डोक्यावरनं आणि बाकी सगळ्याजणी आम्ही अशा त्याच्या डोक्यावरनं ओतत होतो, ओवीच्या डोक्यावरनं ओतत होतो. ते सुद्धा लहान मुलांनी वेचलंच, पण त्यांना अजून मिळावं खाऊ, कारण खाली पडलेलं खाऊ जास्त म्हणजे व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे मी काय केलं की बोरन्हाणाचं वस्तू जे मी तयार केलेल्या होत्या, जे काय काय केलं ते मी एका परातात भरून ठेवलं होतं. तुम्हाला इथे डेकोरेट केलेलं तुम्हाला दिसलंच असेल, ते मी इतर म्हणजे मुलांना वाटलं, कारण की काय होतं पायाखाली गेलेल्या वस्तू नाही बरं वाटत आहे त्या मुलांना देणं. त्यामुळे फक्त जे लगेचच्या लगेच जे त्यांना गोळा करता आलं ना ते मी केलं. बघा ओवी तिच्या डोक्यावर टाकल्यानंतर ते कपड्यांवरनं सरकताना सरकताना काढताना काढताना दिसत आहे. आहे चिमुकली माझी दोन वर्षाचीच, पण वागते अगदी चार पाच हजार. आता इथे बघा वाट तुम्हाला परातीमध्ये दिसत आहे, ते सगळ्या मुलांना मी अशा प्रकारे वाटलं, कारण की मुलांना देताना स्वच्छ आणि पौष्टिक असं द्यावं म्हणून. आणि सगळेजण गिफ्ट देत आहेत ओवीला. त्याच्यानंतर इथे सगळ्यांना वाटून झाल्यानंतर मी काय बरं दिलं मुलांना गिफ्ट, तुम्ही ओळखा बघू काय दिलं असेल. तर मी काय दिलं पुढे आता तुम्ही पहा.
आणि त्याच्याबरोबर मुलांना नाश्त्याला सुद्धा आम्ही खाऊ ठेवलं होतं, वडापाव ठेवलं होतं, जेवणसुद्धा घरातल्या माणसांना सगळ्यांना मुलांना वगैरे ठेवलं होतं, जेवणसुद्धा दिलं. कारण की असे लांबून येणार तर तसेच परत जाणं मला चांगलं वाटत नाही, त्यामुळे मुलांना नाश्ता ठेवला. आणि मुलांना म्हणजे घरातलीच मुलं होती ह्या वेळेला. पहिला बोरन्हाण ओवीचा गेल्या वर्षी झालं होतं, हा दुसरा बोरन्हाण होता, त्याच्यामुळे जवळचीच माणसं होती, जवळ.
इथे मी काय केलं, मुलांना गिफ्ट द्यायचं, मग काय द्यायचं तर असं ठरवलं की शा अभ्यासासाठी सुद्धा उपयुक्त येईल सर्वांसाठी आणि ते होईल. त्यामुळे ह्यामध्ये पाढे आहेत, इंग्लिशचं पण आहे प्लस मराठी आहे, कारण दोन्ही भाषांचा उपयोग करणं गरजेचं आहे. मराठीचं सुद्धा खूप गरजेचे आहे, त्यामुळे मराठी भाषा ही शिकलीच पाहिजे. जरी इंग्लिश मीडियममध्ये असलो तरी मराठी येणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रायमर इंग्लिश म्हणून बुक आहे, त्या बुकमधलं मी त्यांना सगळ्यांना वाट दिले, कारण की त्याच्यामध्ये म इंग्लिश प्लस मराठीमध्ये त्याचं भाषण संभाषण होतं. ती बुक दिलेली आहेत. आहे पहा, खूप सुंदर असं काव्य ओवी. तुम्हाला ही बोरन्हाणची माहिती, माझ्या ओवीचं बोरन्हाण आवडलं का? आवडलं असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.